ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. वांबोरी गावामधील उद्योजक कैलासवासी अनिल भाऊ कुसमुडे यांच्या स्मरणार्थ उदयसिंह पाटील मित्रमंडळ आणि व्ही सी सी वांबोरी आयोजित भव्य टेनिस बॉल स्पर्धा ही शनिवारी आणि रविवारी म्हणजे अठ्ठावीस आणि एकोणतीस जून रोजी होणार आहे आणि त्यासाठी प्रवेश फी ही दोन हजार एक आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस हे अकरा हजार एक रुपयांचं, द्वितीय बक्षीस पाच हजार एक रुपयांचं आहे. दरम्यान या प्रसंगी नासिरभाई कोतवाल यांनी या स्पर्धेसंदर्भात अधिक माहिती दिली आहे आणि जास्तीत जास्त क्रिकेट प्रेमींनी आठवण चषकमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती देखील केली आहे. स्पर्धेचं ठिकाण हे व्ही सी सी ग्राउंड वांबोरी आहे.
आमचे बंधू कैलासवासी अनिल भाऊ कुसमुडे यांच्या स्मरणार्थ उदयसिंह पाटील मित्रमंडळ व व्ही सी सी वांबोरी आयोजित टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन आम्ही सगळं सगळे बंधू व सगळे मित्रमंडळी यांनी सगळे सगळ्यांनी मिळून आयोजित केले आहे. तर ही स्पर्धा अठ्ठावीस जून शनिवार व एकोणतीस जून रविवार ह्या दोन दिवशी आयोजित केले आहे. तरी या स या स्पर्धेसाठी सर्वांनी उपस्थिती दर्शवावी अशी मी विनंती करतो. तसेच या स्पर्धेसाठी आमचे मार्गदर्शक आमचे मोठे बंधू सुनील भाऊ कुसमुडे, सुनील साहेब, तसेच आमचे मित्र संकेत पाटील, किशोर धाडगे, पांडू तात्या, शब्बीर भाई, तसेच दीपक आवारे, बंटी कुसमुडे, आमचे मार्गदर्शक राजू भाऊ पाटील, तसेच सर्व आमचे बंधू, अ, मित्र त- तसेच सर्व खेळाडू यांनी या स्पर्धेसाठी मोलाचे सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच अ, ही स्पर्धा चांगल्या पद्धतीने पार पाडावी अशी मी अ, प्रार्थना व्यक्त करतो. धन्यवाद. या स्पर्धेसाठी आम्ही अ, दोन पारितोषिक पारितोषिक देणार आहोत. तर पहिले अ, पारितोषिक अ, अकरा हजार एक रुपये व अ, द्वितीय पारितोषिक अ, पाच हजार एक रुपये. तसेच अ, या स्पर्धेमध्ये man of the series, best batsman आणि बेस्ट गो गोलंदाज हे स्प हे आणि मॅन ऑफ the series असे आम्ही पारितोषिक अ, इथं अ, वितरित करणार आहोत. अ, त्याचप्रमाणे हे आमची जे वांबोरीची जी परंपरा आहे, सगळे मित्र मंडळी आम्ही मिळून चांगले कार्यासाठी आम्ही पुढाकार घेत असतो. तस तसेच ही हे चांगल्या कार्यासाठी आम्ही एक सगळे मिळून अ, पुढाकार घेत आहोत. कारण आमचे अ, बंधू कैलासवासी अनिलभाऊ कुसमुडे यांचे आमची जे अ, आमच्या फॅमिलीबद्दल, आमचे सर्व मित्रमंडळी यांच्याबद्दल जे प्रेम होते ते प्रेम दाखवण्यासाठी किंवा मग त्यांची एक आठवण म्हणून आम्ही ही स्पर्धा आयोजित करी करीत आहोत. तर या स्पर्धेसाठी सर्व क्रिकेट प्रेमींनी प्रेमींनी अ, उपस्थित दाखवावी अशी मी सर्वांतर्फे विनंती करतो.
सचिन गडाख, सी चोवीस तास, वांबोरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.